श्री स्वामी समर्थ. गुड मॉर्निंग सर्वांना. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉगची सुरुवात जर का सकाळी सकाळी अशी देवपूजेपासून झाली ना, मन अगदी प्रसन्न होऊन जातं. आणि आता सुट्ट्या असल्यामुळं ना देवपूजा कधी कधी वैष्णवी, कधी कधी वैभवी यांच्याकडेच असते माझी, कारण त्यांना करायला लावलं की त्याही शिकतील नाही का, आपलं पाहूनच शिकणार त्यांनी, म्हणून मग मी त्यांना सांगत असते देवपूजा वगैरे करायला. आणि इथं पाहतात सकाळचाच टाईम चालू होतो. वैभवीला ना उठल्या उठल्या भूक लागलेली असते, म्हणून मग मी तिला थोडेसे ओट्स बनवून दिले. आणि मी अशा म्हणजे अगदी इन्स्टंट बनणाऱ्या recipe तुमच्यासोबत शेअर करते, कारण उन्हाळ्याची सुट्टी आहे ना आणि लेकरांना उठल्या उठल्या काहीतरी खायला लागतं, त्याच्यामुळं मी त्या रेसिपीज तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. इथं ना मी बटाटा आणि साबुदाणा मिक्स करून त्याची चकली बनवलेले होते. तुम्हाला माहिती आहे की माझ्याकडं तर ऊन येतच नाही, मग ताटामध्ये ठेवून ना वरती बॅरलवर ते ठेवून आलेले होते मी. म्हणजे सकाळचाच टाईम होता हा, दुपारी 12-1पर्यंत माझ्या घराचं तोंड ना पूर्वेकडे असल्यामुळे 12-1पर्यंत छान ऊन येतं समोर गॅलरीत, तितकंच ऊन भेटतं, त्यासाठी ना वरती नेऊन ठेवलेले आहेत हे. इथं वैभवी ना मला तिच्या छोट्या छोट्या हातांनी इथं थोडीशी मदत करून देत होती. नाचणीचं पीठ होतं तेच थोडंसं चाळून देत होती, त्यामुळं तिचाही थोडासा टाईमपास होतो. TV तरी पाहून किती पाहणार नाही का, आणि आपल्यालाही कामामध्ये थोडीशी मदत होती. तितकंच मुलांना दुसरं काहीतरी शिकल्यासारखं देखील वाटतं. त्यानंतर इथं ना मी कुरडई बनवण्यासाठी गहू भिजू घातलेले होते, तेच पाणी चेंज करत होते त्याच्यामधलं. 4 ते 5 दिवस झालेले आहेत. आज धुवून ना गहू पण मी एकदा असे धुवून घेते नळाखाली. आज धुवून ठेवून घेऊन ना रात्री याचा चीक काढून घेणार आहे मी, म्हणजे उद्या कुरडई बनवून घेईल मी याच्या. आणि आपले ब्लॉग ना खूप म्हणजे बरेच दिवस झालं मी अपलोडच केले नाही, कारण खूप म्हणजे आता नाही का तुम्हाला माहीत आहे वर्ष होत आलेलं आहे आपल्या चॅनलला. आणि म्हणजे क्रायटेरिया जो असतो चॅनल मॉनिटाईज करण्याचा तो नाही का 1 वर्षाचाच असतो आणि कंप्लीटच होत आलेलं आहे वर्ष, एका महिन्याभरात होऊन जातं. आणि माझा वॉच टाईम कंप्लीट होण्यासाठी ना आणखीन 1000-1200 तास मला लागणार आहेत. आणि म्हणजे त्याच्यामुळं कुठं तर डिसअपॉइंट व्हायला होतं की राहू दे आता माझ्याकडून काही एका महिन्यात तरी इतके 1000-1200 तास कंप्लीट होणार नाही आहेत, म्हणून ना इतकं मन होत नाही आहे व्लॉग अपलोड करण्यासाठी. पण ते असं झालं की तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना, असं झालं आहे की व्लॉग नाही केलं की करमत पण नाही. खूप करायची इच्छा पण होते, पण मग ते तितकं जास्त चालत नाही म्हणून डिसअपॉइंट पण होते. मग ते मलाच असं म्हणजे आधी कसं वाटायचं व्ह्यूज येत नाहीत म्हणून मी असं माझं म्हणणं असायचं ना, पण मग मी आता काय विचार करते की का व्ह्यूज यावेत मला. दुसऱ्यांचे चॅनल बघते ना, इतका त्यांचा कंटेंट असतो की शॉपिंगला जातात, मॉलला जातात, बाहेर फिरायला जातात, किंवा त्यांच्या घरी काहीतरी सेलिब्रेशन असतं, कुठल्या तरी सेलिब्रेशनला त्यांनी जातात, किंवा कुणाचं तरी गॉसिप करतात, काही ना काही इंटरेस्टिंग असतं त्यांच्या ब्लॉगमध्ये. माझी अगदी अगदी मध्यमवर्गीयांची जी साधी सिंपल खरी खरी लाईफस्टाईल असते ना, तीच माझी लाईफस्टाईल आहे. असं इंटरेस्टिंग असं काहीच नसतं, जी नॉर्मल असते ना मध्यमवर्गीय लोकांची तीच मी दाखवते ना, मग कुणाला इतकं इंटरेस्टिंग वाटतच नाही माझ्या लाईफस्टाईलमध्ये. त्याच्यामुळं मग मीच कुठं तर आता माघार घेतलेला आहे. आता मग ते ब्लॉग पण बनवते ना मी, कोणतीच इच्छा ना ठेवलेलीच नाही की व्ह्यूज यावेत म्हणून. आता फक्त मला <laughs> करण्याची जाम इच्छा होती म्हणून फक्त मी ब्लॉग बनवत आहे.
आणि खरंच व्लॉगिंग करणं ना खरंच खूप डिफिकल्ट आहे. कारण व्लॉगिंगमध्ये कसं होतं माहिती का, प्रत्येक गोष्ट आपण म्हणजे तोंडाने बोलून बोलून सांगायची आणि म्हणजे म्हणजे त्यांच्या डोळ्यांना पण दिसली पाहिजे इतकी पटवून सांगायची पण दाखवायची पण, तरच तो ऑडियन्सना इंटरेस्ट घेऊन ऐकतो आणि बघतो पण. आणि जे लोकं माझ्यासारखे आहेत की ज्यांना आपली लाईफ खूप जास्त अशी सगळ्यांसमोर दाखवायला <laughs> आवडत नाही, असं थोडं म्हणजे आतल्या आतच सगळं झाकून ठेवण्याची सवय असते ना, त्यांच्यासाठी तर खूप डिफिकल्ट आहे व्लॉगिंग. कारण आपल्याला सगळं असं सगळ्यांसमोर दाखवण्याची सवय नसते. आणि तेच तर आहे दुसऱ्यांना ना, म्हणजे जे पण आपण ब्लॉग बघतो ना, त्यांना दुसऱ्यांच्या लाईफमध्ये काय चालू आहे ते पाहून घे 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 म्हणजे ते जर का कळत असेल तर इंटरेस्ट घेऊन बघतात सगळे. आणि पण माझ्यासारखे जर का आहेत ना ज्यांना दाखवण्याची इच्छा नाही आहे, तर तिथं मग होत नाही ते सक्सेस, असं मला तरी वाटतं. इथं मी काल थोडंसं मार्केटला जाऊन आलेले होते, नाईटी घेतलेली होते, पण त्यामधला ना एक नाईटी मला चेंज करायचं होता. आणि त्याचसोबत मी एक चप्पल देखील आणलेली होती, ती देखील खूप भारी, खूप आवडली होती मला खूप दिवसांनंतर. कारण खूप दिवसांपासून मी चप्पल बघत होते, पण सगळ्यांना 700-800च्या पुढच्याच मला आवडायच्या आणि तितके पैसे चप्पलवरती इन्व्हेस्ट करावे मला आवडत नाही. त्याच्यामुळं माझ्या बजेटमध्ये मला भेटत नव्हती. मग आता खूप दिवसांनंतर मला माझ्या बजेटमध्ये ही भेटली होती चप्पल आणि खूप जास्त आवडलेली होती. पण ब्लॅक कलर माझ्या घरात चालत नाही. मी तरी पण घेऊन आले की मला खूप जास्त आवडली म्हणून कसंही करून, म्हणजे हे जर ह्यांनी इतकं लक्ष देणार नाही किंवा जरी लक्ष दिले तरी मी त्यांना कन्व्हिन्स करेल असं माझं होतं. पण ते काही नाही झालं. शेवटी त्यांनी मला चेंज करायला लावली म्हणून आज ही देखील मी चेंज करायला चाललेले होते. आणि मार्केटमध्ये गेल्यानंतर देखील मला मार्केटमधलं शूट करायचं होतं, तुम्हाला आमच्या इथलं मार्केट दाखवायचं होतं, पण नाहीच. म्हणजे असं <laughs> सगळेजण असं जर का कॅमेरा चालू केलं तर सगळेजण बघतील म्हणून ना माझं तर धाडसच होत नाही की मार्केटमध्ये गेल्यानंतर कॅमेरा ओपन करावा म्हणून. ते लोकं बघतील का नाही मला माहीत नाही, पण ते त्यांच्या अगोदर माझंच असतं की अरे सगळ्यांसमोर मी कसं कॅमेरा चालू करून शूट करू म्हणून मलाच नको वाटतं. इथं फक्त एका दुकानामध्ये कोणी नव्हतं, इथं कोणीच नव्हतं म्हणून इथला फक्त छोटासा शॉट घेतलेला आहे मी. आणि बरेच दिवस झाले मी थ्रेडिंग देखील केलेली नव्हती. मग घरी आल्या आल्याच पहिल्यांदा थ्रेडिंग करून घेतले. मी घरातच बनवते. कधी जर का नातेवाईकांचं कुणाचं घरातलंच जर का लग्न असेल तर फक्त पार्लरला जाऊन करते, नाहीतर घरातच करते मी. आणि छान बऱ्यापैकी जमते मला ही देखील घरीच. आणि 50 रुपये कशाला आपण सारखे सारखे घालवायचे नाही का. आणि माझ्या तर इतके दाट आहेत आणि 15-20 दिवसातच माझ्या आयब्रोज ना केस वाढतात तिथले, त्याच्यामुळं घरातच ना मी लॉकडाऊनपासून करायला शिकलेली आहे. दाखव मेहंदी, दाखव वैष्णवी. हो असं सरळ दाखव.
जाड आहे मेहंदी, कोण कट करून ठेवलंय?
बारीक नाही ना आली, नाजूक अशी जाड जाड आली, छान आली तरी पण डिझाईन.
मेहंदी कट केलेत.
कोण कट केलेलं आहे?
तुझं लेकरू.
छान आले तरी पण जाड जाड छान दिसायला लागली आहे डिझाईन. टॅलेंट बघ आपले. तुझी मेहंदीची डिझाईन माझे, मी आयब्रोचे 50 रुपये वाचवले.
मी काय करते?
जुगाडू जुगाडू फॅमिली. वैभवी वैभवी काय करते? होमवर्क करते. हॉलिडे होमवर्क चालू आहे ना? इथं वैभवीचं हॉलिडे होमवर्कचं ना म्हणजे तिचं रुटीन असं सेट केलेलं आहे की सकाळी उठल्यानंतर 9-10 वाजेपर्यंत तिच्या आंघोळ नाश्ता वगैरे होऊन जातो. त्यानंतर थोडा वेळ TV देखील पाहते आणि 11 वाजल्यानंतर वगैरे तिने अभ्यासाला बसते. दुपारी 2-3पर्यंत करते. प्रत्येक सब्जेक्टचं हॉलिडे होमवर्क दिलेला आहे, तो अभ्यास करते आणि संध्याकाळी मग थोडा वेळ 1-2 2.5 तास बाहेर देखील ती जाऊन खेळते, कारण खेळणं देखील तितकंच गरजेचं आहे. त्याच्यामुळे तिचं तिचं हे रुटीन ना फिक्स झालेलं आहे. अभ्यास, खेळणं, थोडाफार TV, mobile तर नसतोच अजिबात. तो त्यानंतर सायंकाळी ना मुलींना असंच व्हाईट सॉस पास्ता बनवत होते मी त्यांच्यासाठी. याची अगदी झटपट बनणारा पास्ता आहे हा आणि याची recipe ना मी शॉर्टमध्ये शेअर करते, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता. इथं पहा वैभवीची मध्ये मध्ये लुडबुड चालूच असते, तिला सारखं काहीतरी काहीतरी हवंच असतं खायला. मी आत्ताच तिला शेंगाचा लाडू दिला होता तरी तिला आणखीन चॉकलेट चिप्स पाहिजे होते, त्याच्यासाठीच तिची गडबड चालू होती. जाऊन आलेलो आहोत मग आम्ही मार्केटला. उन्हाचंच खूप जास्त ऊन तर इतकं आहे ना, बापरे. मग काय काय आणले ते तुमच्यासोबत दाखवते, शेअर करते. चप्पल जी चेंज केली होती ब्लॅक कलरची, त्यामध्ये अगदी थोडासा खाली ब्लॅकच आहे, <laughs> इथं फक्त ग्रे कलर आहे, म्हणून ती चेंज करून ही चप्पल घेऊन आलेली आहे. ठीक आहे, ही पण छान आहे, पण ती ना खूप जास्तच आवडलेली होती. ही चप्पल आणलेली आहे आणि एक तो गाऊन चेंज केलेला नाईटी, तो चेंज करून हा आणलेला आहे. त्याचा पॅटर्न ना असा आहे, छान आहे. म्हणजे आता ते आलेत ना बटरफ्लाय पॅटर्न, म्हणजे नाही का साधे गाऊन पण घातल्यासारख्या पण आहे, पण थोडासा फॅन्सी लुक पण याला येतो, वन पीस घातल्यासारखा पण वाटतो. फक्त दिवसभर जर का गाऊनच घालून बसलं तर खूप नाही का ते म्हणजे खूप असं मेसी वाटतं, तितकं छान वाटत नाही. मग त्यामध्ये ना हे असे गाऊन छान वाटायला लागले. तर हे असं आहे पूर्ण, खाली ना पूर्ण हा असाच आहे, पण इथं हे असं येतं ना, घातल्यानंतर दाखवतेच मी, मग छान वाटते हे असे गाऊन. हे टिकली पाहिजे होते, टिकली संपत आलेले होते, टिकली आणलेले आहेत. त्याचसोबत हे एक कॉम्पॅक्ट घेऊन आलेली आहे मी. याच्यामध्ये ना म्हणजे एकाच बॉक्समध्ये कोणता आहे, हे हुडा कलरचा आहे मॅजिक कॉम्पॅक्ट, आणि एकाच कॉम्पॅक्टमध्ये ना दोन दोन आहेत, दोन शेड नाही, म्हणजे शेड तर जो मला लागतो तोच शेड आहे, पण इथं काय आहे, हा जो आहे ना, जो शेड आहे ना हा प्लेन कॉम्पॅक्ट असतो ना तसा आहे, प्लेन आपली म्हणजे प्लेन साधं कॉम्पॅक्ट असतो तसं आहे. आणि इथंच ना याच्या खाली जे आहे ना हे थोडंसं असं शिमरी लुक असल्यासारखं, थोडं शायनिंग असल्यासारखं आहे याच्यामध्ये. एकाच याच्यामध्ये म्हणजे एकाच याच्यामध्ये ना इथं हे एक थोडं शायनी असल्यासारखं आहे. जर का आपल्याला नाईटला वगैरे काही फंक्शन वगैरे असेल ना तर नाईटला लावण्यासाठी हे कॉम्पॅक्ट छान आहे.
आणि जर का तुम्हाला डेला लावायचं असेल तर डेसाठी हे अगदी साधं छान आहे. हे देखील हे असं मस्त कॉम्पॅक्ट घेतलेलं आहे मी, कारण म्हणजे इतका जास्त मेकअप कधी करत नाही मी, म्हणजे नाहीच, कधीच करतच नाही. आणि कधी तर कुठं तर असं लग्नाला वगैरे जायचं असेल तर थोडीशी CC cream वापरत असते फक्त, आणि नसेल तर मग काहीच नाही. मग आता नाही का जरा व्हिडिओ वगैरे शूट करत असल्यामुळं थोडंफार तरी लावावं वाटतं, म्हणजे नाही का डार्क सर्कल वगैरे दिसतात ना, त्याच्यामुळं मग थोडंसं घेऊन आलेली आहे. बघू लावते, व्हिडिओज बनवत नाही आहे, हे आणून कधी लावणार आहे काय माहिती, पण आणून तरी ठेवलेलं आहे की लागल होईल म्हणून हे घेतलेलं आहे. आणि आयलायनर आणलेलं आहे, हे ना पहिल्यांदाच आणलेलं आहे आयलायनर, याच्या अगोदर कधीच ट्राय केलेलं नाही आहे. मग ते दुकानमध्ये जे असतात सेल्स गर्ल त्यांनीच सांगितले, म्हणजे कधी तुम्ही लावलेलं नाही आहे तर ना हे असं पेन्सिलचं जे आहे ना तेच तुम्ही असं ट्राय करा म्हणले, म्हणजे लिक्विड नाही ना, असं पेन्सिलनी फक्त हे करायचं आहे, याच्यानी तुम्हाला येईल म्हणले, म्हणजे ते जास्त मेसी होणार नाही लिक्विडचं नसल्यामुळे. हे एक आयलायनर आणलेलं आहे आणि वैष्णवीला पण लागतं ना आता कधी कधी, त्याच्यामुळे तिच्यासाठीच आणलेलं आहे. आणि काय ही एक जीन्स घेतलेली आहे वैष्णवीला, हे असे जास्त ब्रॉड असलेले असतात ना, अशी एक जीन्स घेतलेली आहे. होती मग आजची माझी अगदी छोटीशी अशी शॉपिंग. माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला शॉपिंग खूप कमी प्रमाणात पाहायला भेटते, कारण म्हणजे एकतर इतकं जास्त खरेदी पण करत नाही, आणलेलं सगळं असं दाखवत बसायचं इतकं वेळ नाही आहे मला, ते सगळं कुठं सगळं म्हणजे सगळं काय इतकं दाखवत बसायचं असं होतं. पण हे जे आहेत <clears throat> हे आपल्या लेडीजसाठी उपयोगी ठरतं ना, म्हणून मग ते शेअर करावं म्हणून सांगितले तुम्हाला. काही नाही, मग आजचा ब्लॉग मग मी इथंच एंड करते. भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.